हे बरं, चला येऊ का मी?
हा, परत या पोराला जर कधी मी माझ्या गाडीत बसवलं ना, नाव बदलून टाकेल डायरेक्ट. काय बोलत होता माहितीये का? ह्या गाडीत कम्फर्ट नाहीये, ह्या गाडीत कम्फर्ट नाहीये. ST महामंडळाच्या बसमध्ये फिरणारा हा, याला माझ्या कार मध्ये कम्फर्ट नाही भेटत आहे.
त्याच्या बोलण्याचं मला पण वाईट वाटलं बरं का दादा.
पण दादा, तुला समजलं ना आता, याला परत आपल्या सोबत घ्यायचंच नाही. चला, येऊ का?
एक गोष्ट नोटीस केली का तुम्ही? जेव्हा प्रसाद बद्दल बोलत होतो का, याच्या तोंडातून एक शब्द नाही निघाला, एक कमेंट नाही केली या पोरांनी. म्हणजे समजून जा, आपला ग्रुप सोडून यांचा एक वेगळा ग्रुप आहे.
दादा, आपण मित्र नाही, साप पाळत होतो, साप.
येऊ का?
आपल्या हा लहा देत होता, हा कोणता कमी आहे? हा पेट्रोल पंपवर टँक फुल करीत होता. हा काय विचारत होता माहितीये का मला? पैसे आहे का दादा तुझ्याकडे, का कॉन्ट्री देऊ आम्ही? म्हणजे मी गरीब आहे का? मी गरीब आहे? मला आहे ना एक गोष्ट कळाली शेत, ही गाडी घेतल्यानंतर आहे ना हे माझ्यावर जलस फील करायला लागले. एक गोष्ट कळाली शेत, ही गाडी घेतल्यानंतर आहे ना हे माझ्यावर जलस फील करायला लागले.
ऐकलं का? एक गाडी काय घेतली, हा आपली किंमत करायला लागला. आपण गाडी घेतली का आपल्याला गरज नाही त्याची, आपण सगळे सोबत फिरत जाऊ.
सॉरी बरं का भावा, थोडा लेट कॉल चालू केला मी, पण तुला कळालं ना आता कोण कसं आहे?
अरे त्याच्यासाठीच तर एवढा मोठा गेम रचला होता. ठीक आहे, चल सोड विषय त्यांचा, मी तुला घ्यायला येतो, पार्टीला जाऊ, चल.